नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण इथे बघा मस्तपैकी अशा टम्म पुऱ्या बनवलेल्या आहेत, मसाल्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. अगदी साधी सोपी पद्धत आहे. कधी कधी काय होतं, आपलं वरण वगैरे शिल्लक राहतं, मग आपल्याला तेच खायला पुन्हा कंटाळा येतो, तर त्याची आपण वेगळी अशी रेसिपी करू शकतो. त्याचे पराठेसुद्धा बनवता येतात. तर आपल्या शिल्लक राहिलेल्या वरणाचे पराठेसुद्धा खूप टेस्टी लागतात. तर आपण पुऱ्या बनवलेल्या आहेत, मस्त अशा मसाला पुऱ्या बनवता येतात आणि गरम गरम खायला खूपच भारी लागतात. नुसत्यासुद्धा खायला ह्या खूप छान लागतात किंवा चहासोबत किंवा तुम्ही असे जेवणासोबत, भाजीसोबत वगैरेसुद्धा खाऊ शकता. तर बघा किती मस्तपैकी अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपल्या ह्या शिल्लक राहिलेल्या डाळीच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघूयात. तर आता पुऱ्या बनवण्यासाठी ना माझ्याकडे इथे डाळ शिल्लक राहिली होती, तर वरण माझं हे शिल्लक राहिलेलं आहे. तर आता आपण ते वरणापासून आपल्या पुऱ्या बनवणार आहोत किंवा तुम्ही पराठेसुद्धा बनवू शकता. तर आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर अगदी मी थोडंसंच वरण काढून घेते, म्हणजे आपल्याला जसं लागणार आहे ना पिठामध्ये त्याप्रमाणे थोडं थोडं वरण आपल्याला काढून घ्यायचं आहे, नाही तर जास्त वरण घेतलं तर एकदम पातळ होऊ शकतं पीठ. त्यामुळे आपल्याला आधी थोडंच काढून घेतलेलं आहे आणि अंदाजाने तेवढंच पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण पीठ घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बाकीच्या वस्तू घालून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी आपले सफेद तीळ असतात ते घालून घेतलेले आहेत. थोडासा ओवा क्रश करून घालायचा आहे, खूप छान टेस्ट येते. तर ओवा घेतलेला आहे थोडासा. त्यानंतर लाल तिखट, आपल्याला तिखट पाहिजे त्याप्रमाणे घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण आपलं जे वरण आहे त्याच्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यामुळे आपल्याला जसं लागेल त्याप्रमाणे आपल्याला थोडं थोडं वरण त्याच्यामध्ये घालून आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनवता येतात हे आपल्या पुऱ्या आणि खरंच खूप टेस्टी लागतात आणि गरम गरम ते एकदम छानच लागतात. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला थोडं थोडं वरण घालून मळून घ्यायचं आहे आणि असं पाच मिनटं वगैरे ठेवायची गरज नाही, पटकन बनवल्या तरीसुद्धा आपल्या पुऱ्या मस्त अशा टम्म फुगल्या जातात. तर इथे बघा घट्टसर असा गोळा आपण मळून घेतलेला आहे. तर आपण त्याच्यावरती थोडंसं तेल घालून घेऊयात, म्हणजे छान असं अजून मऊ असा आपला हा गोळा तयार होईल. तर इथे जास्त नाही, एकदम किंचित असं तेल घालून घेतलेलं आहे आणि आपला गोळा व्यवस्थित मळून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अजून भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पालक वगैरेसुद्धा घेऊ शकता. म्हणजे आपल्याला जर डाळीचे पराठे वगैरे करायचे असतील तर पालक, अजून काही भाज्या हव्या असतील तर त्यासुद्धा ॲड करू शकता. तर इथे आपण आत्ता आपलं जे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण आपण पुऱ्या बनवणार आहोत, त्यामुळे आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेऊयात.
तर आपल्याला अशा पद्धतीने छोटे छोटे सर्व गोळे आपले जे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे गोळे तयार झालेत, आता आपण त्याच्या पुऱ्या लाटून घेऊयात. तर पुरी लाटण्यासाठी आपल्याला पीठ लावायची गरज नाही, पिठाने आपलं तेलसुद्धा खराब होतं, त्यामुळे थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. म्हणजे पिठाचं वगैरे वापर न करता आपलं तेलसुद्धा चांगलं राहतं आणि पुऱ्यासुद्धा आपल्या मस्त अशा होतात, जास्त पीठ पीठ राहत नाही. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या ज्या पुऱ्या आहेत त्या लाटायच्या आहेत. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, मीडियम साईजमध्ये आपल्याला त्यांना लाटून घ्यायचं आहे. तर सगळ्या पुऱ्या ज्या आपल्या आहेत त्या इथे बघा मी लाटून घेतलेल्या आहेत. आणि पुऱ्या तळण्यासाठी तेलसुद्धा आपलं जे आहे ते मी आधीच तापत ठेवलेलं आहे. तर आता आपण त्यांना मस्तपैकी असं तळून घेऊयात. तर तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर आपल्या पुऱ्या सोडून घ्यायच्या आहेत आणि त्यांना छान असं दोन्ही बाजूने मस्तपैकी असं रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपली पुरी बघा छान अशी एकदम तिला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने हलवलं तर आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या चांगल्या अशा टम्म फुगल्या जातात. तर हे बघा कशी पुरी आपली छान अशी एकदम फुगली गेलेली आहे. तर अशा पद्धतीनेच आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवर आपल्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे बघा आपली ही पुरी छान अशी फुगली, आपण ते काढून घेऊया, ती तयार झालेली आहे. तर आता बाजूने आपण दुसरी पुरीसुद्धा सोडून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या पटापट तळल्यासुद्धा जातात. तर ज्या पद्धतीने दाखवलं त्याच पद्धतीने अशा पुऱ्या तळून घ्यायच्या, म्हणजे आपल्या पुऱ्या ज्या आहेत त्या सगळ्या चांगल्या अशा फुलल्या जातात, म्हणजे कुठे चपट्या वगैरे राहत नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्या सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. तुम्ही या पद्धतीने आपल्या ह्या डाळीच्या पुऱ्या किंवा पराठे करून बघा, म्हणजे आपलं जे वरण वगैरे आमटी काही असं शिल्लक राहतं ना, तसं काहीतरी पराठे वगैरे किंवा पुरी वगैरे कधीतरी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. म्हणजे तेच तेच वरण खायलासुद्धा आपल्याला कंटाळा येतो, म्हणून अशी ही साधी सोपी अशी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. पुन्हा तुम्ही ते टिफिनलासुद्धा नेऊ शकता त्याचे पराठे बनवून, म्हणजे फुकटसुद्धा जात नाही आणि खायलासुद्धा खूप टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या सगळ्या पुऱ्या आहेत त्या मी तळून घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्हाला दाखवते. तर इथे बघा मस्त अशा सगळ्या पुऱ्या आपल्या चांगल्या अशा फुगल्यासुद्धा गेलेल्या आहेत. तर तुम्ही करून बघा या पद्धतीने पुऱ्या. तर तुम्हाला आजचा आपला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.